काळामध्ये आपली मराठी भाषा इतकी महत्वाची भाषा आहे, परंतु तुम्ही बघा बहुतेकांची मुलं, बहुतेकांची नातवंड पतवंड इंग्रजी माध्यमांच्या शाळेत टाकली जात आहेत. ठीक आहे, त्यांना जे वाटेल ते करा, परंतु घरात तरी सतत मराठी बोलत चला, महाराष्ट्रात सतत मराठी बोलत चला, नाहीतर कधी पुढं काही वर्षांनी आपल्याला मराठी अशी काही भाषा होती अशी सांगण्याची वेळ दहावीस पिढ्याच्या नंतर येऊ नये, याकरता आपण आपल्या भाषेचा, मातृभाषेचा अभिमान ठेवला पाहिजे. आणि त्याच्यातच आपण उगीचच कुणीतरी हिंदी बोलायला लागलं की लगेच त्याची हिंदी बोलतोय, आपण त्याशी मराठीच बोलायचं, ती झक मारत मराठी बोलतो, हे आपण लक्षामध्ये ठेवा. उगीच काही काही जण फार आव आणायचा प्रयत्न करतात आणि इंग्लिश बोला तर मग काय विचारताच सोय नाही, असे जे काही आहे. ठीक आहे, इंग्रजी जगामध्ये फिरण्याच्या करता भाषा आली पाहिजे, हिंदी भारताकरता अनेक राज्यात चालणारी भाषा ही पण आली पाहिजे, परंतु मराठी मातृभाषा उत्तमपणे बोलता आली पाहिजे, लिहिता आली पाहिजे, वाचता आली पाहिजे. ती एकदा लिहिता वाचता बोलता आली तर हिंदी वाचता वाचायला बोलायला काही अडचण येत नाही. त्याची पण नोंद आपण सगळ्यांनी या निमित्तानं.